बघा, ए, ए, सावकाश, पोरांना मारू नका, ए.
आणि नाही रे बाबा, लागणार बॉल. इथे उभं राहायला लागेल पण अडक नाही. पहिला बॉल.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रशांत मोहिते, स्वागत करतो आपल्या Royalkarti यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज नवीन दिवस आहे आणि आज काय आपलं एवढं काम बीम नाही. आज फक्त फिरायचं आहे, आराम करायचा आहे, जास्त कुठे बाहेर जायचं नाही आहे. आणि आज आज स्पेशल डे होऊ शकतो, कारण का आज साहिलच्या मम्मी पप्पाचा ॲनिव्हर्सरी आहे. हां, तर आज भाई आपला पार्टीचा प्लॅन बनतोय. तर आजचा तिसरा लगातार की आपण बाहेर जेवणार आहे, म्हणजे बाहेर म्हणजे घरात नाही, आपलं बाहेर जेवण होणार आहे.
अजून दोन दिवस आहे, तेव्हा पण काहीतरी जुगाड करू आपण.
हा, तर पुलाव आज व्हेज पुलावचा काय प्लॅन वगैरे बनतोय, तर साखरपेत वगैरे जायचं आहे. तर तुम्ही बघालच, आता बघू, मी गेलो तर जाईन, पण प्लॅन फिक्स आहे जायचं, फक्त आता कस कसं आहे ते फक्त चेक करायचं आहे. तर मित्रांनो, तर आपण आलो आपल्या वाड्याकडे. तर वाड्याकडे थोडंसं काम चालू आहे. अं, काम चालू आहे म्हणजे, अं, जे गण आपलं पावसाळी जे गवत वगैरे उगतं ते नॉर्मली आपण साफ वगैरे करत नाही जास्त, कधी इकडे कोण नसतं म्हणून. तर त्यामध्ये थोडासा छोटासा आजूबाजूचा जरा परिसर आपण थोडा साफ करतोय, थोडा वाडा वगैरे क्लीन करतोय. वाड्याचा आपला एक वेगळा मी ब्लॉग बनवणार आहे यावर्षी, तर तुम्ही बघालच. तर आपण थोडीफार माणसं केलेत आणि थोडंसं इकडे जे पाळापाचोला जो पडतो झाडांचा तो सगळं इकडे क्लीन करायचा आहे. आग वगैरे इकडे साईडला हे केलं आहे, म्हणजे बांध वगैरे एकदम खूप गवतं वाढलेली आहेत, हे बघा. तर त्यासाठी आपण हे केलेलं आहे तर एकदम. आणि इकडे आम आणि लास्ट गेल्या वर्षी एक दोन वर्ष आपण फणस वगैरे तोडले ना, तर पूर्ण इकडे सावली होती आणि फक्त आंब्याचं झाडं ठेवलं आपण. हे बघा, आंबेसुद्धा आले त्या झाडाला. आणि इकडे इकडे पूर्ण सावलीच असते. लास्ट टाइम लॉकडाऊनमध्ये सुद्धा आम्ही लोकांनी इकडे भाजी केलेली. लॉकडाऊनमध्ये आम्ही जेव्हा फसले होते ना इकडे, म्हणजे राहिले होते सहा महिने, तेव्हा आम्ही लहान मुला मुलांनी ना इकडे मस्त असं साडी वगैरे लावून अशी भाजी केलेली, स- आपली पालेभाजी वगैरे केलेली, टॅमॅटो वगैरे लावलेले आणि खूप अशी मस्त मस्त झालेली भाजी. आणि म्हणजे आम्ही नाही म्हटलं तरी तीन चार महिने आम्ही ते खाल्ले आम्ही लोकांनी. वाटलं नव्हतं की चांगली होईल करून, पण झालेली चांगली. इकडे बरीचशी लाकडं वगैरे आहेत आणि इकडे नॉर्मली छोटी छोटी झाडं वाढली आहेत नाही, म्हणजे ती काहीच कामाची नाही, ही ती आपल्याला थोडीफार क्लीन वगैरे करायची आहेत. आणि इकडे या बांधाला आग लावले, ज्या जास्त गवत वगैरे जास्त झालं त्या का-, त्या कारणाने.
तर गाईस आपापणची आपली गाई वासरं उधळले आहेत. आपण सगळे नवीनच
काय हे आमचे बैले आणि काय
बैल आणि गाय आहेत.
कालेले बैले.
आणि हां, आपापाने रेडे विकले, आता बैल घेतलेत, बैलांनी गाय घेतली आहे. कारण का सगळीकडे नवीन आहेत ना, त्यामुळे ती लोक उधळत आहेत. नाही, सगळे नवीन नवीन आहेत ना इकडे, आणि लोक त्यांना सगळे हे करतायत. हा, त्यांना ते उचकवतात, त्यामुळे ती लोक ते करतात. गाईज आता लागले आमची क्रिकेटची मॅच. साहिल कॅप्टन आहे आणि समोर मी कॅप्टन आहे. आणि माझ्या टीममध्ये आहेत मी, सात्विक, भाव्या आणि सोहम. साहिलच्या टीममध्ये साहिल, भावेश ना, भावेश, सक्षम आणि राम, हे राम्स <laughs> तर ते आहेत.
रामचंद्र जोशी.
तर आता आमची तीन ओव्हरची मॅच आहे. तर तीन ओव्हरच्या मॅचमध्ये बघा कोण विन होणार आहे ते सम आणि ओपन आहे पूर्ण. आणि हा असं आमचं घर आहे ते तिकडे स सिक्स आहे त्या साईडला आणि बाउंड्री आहे. आणि आपल्याकडे ना जुने पेप्सी बॉल आहेत. आपण जेव्हा लहानपणी असं जे कुठल्या पो गो प्लस. तर चला आता स्टार्ट होते आणि पहिली ओव्हर मी टाकणार आहे. आणि स्ट्राईकला आहे राम, स्ट्राईकला राम आहे.
सक्षम आहे, सक्षम
हे राम उतर नाही घरीच आहे.
ए मला रोहित शर्माची
रोहित शर्मा.
तर हे नॉन स्ट्राईकला उतर,
नाही नाही स्वतः होता. ए
नाही नॉन स्ट्राईकला उतर.
ए नॉन स्ट्राईकला उतरायचं. रोहित शर्मा आणि धोनी.
तर शाळा साहिल ट्राय वन टू हे खाली कोण उतरतंय?
टिपी काढू.
आणि नाही रे बाबा, लागणार बॉल.
हा ठीक आहे, वन टू.
इथे उभं राहायला लागेल पण अडक नाही.
मेलाच पळतोय कशा.
पहिला बॉल.
हे अक्कल काय घेऊन ठेवून आले डोकं.
झालेला आहे.
ए साहिल दादा, काय तुझे प्लेयर
लवडू झाली.
काय साखर पेंट ठेवून आलाय?
हातात बॉल आणि धावतोय,
आणि अशा प्रकारे ना रामूचा पहिला बॉल पहिला विकेट घेतलेला आहे. आणि रामू एकदम
हातात बॉल आणि धावतोय खूप.
अरे मला काय माहित भावाचा लागतो एवढा नाही.
ए बाई, हा लेफ्टी आहे.
हे साईड साईडला तो धावरा आहे तो.
तुझं साईडला
<laughs> दुसरा आउट बाय.
अभी मेरे को ही अभी अभी मेरे को ही उतरना पड़ेगा.
दोन बॉल दोन विकेट.
हॅट्रिक
हरवला नाही मेल्यानी, पहिल्याच मॅचला हरवला नाही.
हॅट्रिक पडलेली आहे.
ए, साहिल आता काय करणार?
आता आता दोन बॉल दोन विकेट काढलेले आहेत मी पहिल्याच बॉल मध्ये.
हॅट्रिक पडली आहे.
हॅट्रिक आहे, हॅट्रिक वर आता
आणि आता हॅट्रिक बॉल आहे माझा. आणि स्ट्राईकला आहे ना आमचा जुना बॅट्समन साहिल मोहिते,
बॅट लागला
कॅप्टन
बॉक्सचा किंग.
साहिल, कोणाची चप्पल घातली?
त्याला काय मी मला बोलला मी आउट होणार.
बघ, तू ताणलास का मी मारून चप्पल घालून खेळतोय तो.
हो यार, गेम साईला पडलेली होती पण साईड तो
पण वीस लागले माझ्या.
अ, पाच रुपये. बावीस रुपये.
हॅट्रिक कसली?
बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर बंद.
कसला आहे रे? थांब ना, त्या बॉलेला आहे.
अरे भावेश आहे.
हा सुद्धा.
तर गाईस एक ओव्हर चार पाच रन झालेले आहेत. आता सात्विक आलेला आहे. आता शेवटचा विकेट आहे. सात्विक बघूया काय करतो आपल्या संघासाठी.
पाच.
तर सात सात्विकचे बॉल कोणाला समजत नाही आहेत. हो, तीन बॉल तीन बॉल
दाखवायला लागते पण आमचा.
तीन बॉल. बघूया राम रामू यांच्या बॅटिंगसाठी काय करतोय. भावेश एकटाच आपल्या संघासाठी लढतोय.
आठ रन.
नाही ना, त्याच्या तिकडे गल्लीत गेलं. सहा रन, सहा रन.
आठ.
भावेश एक सहा रन. चला हा स्टार्ट. सात रन. नो,
अरे
अरे डायरेक्ट बाय.
ए, काहीच नाहीये.
हा घे, चल चिड चिड चिड.
एक बॉल शून्य.
हा
हो हो, हे राम्स, <laughs> हे राम्स
तू पुढे का जातो? पाच बॉलर आला, पाच बॉलर. पहिल्या बॉलर विकेट.
आउट.
आयुष्यपत. तीन बॉल एक, सॉरी तीन बॉल झिरो रन.
हो ना, पाच बॉल किती ऐंशी नव्वद किलोमीटरची
आणि घातक अशी गोलंदाजी हे राम्स कडून. हे राम्स,
Ram the monkey man.
एक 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 एक
नको नको.
मागे मागे एक एक पुढे आला की
एक आहे.
हा हा इथे लागला रे.
ए मला लागला, मला लागला आणि तिकडे गेला.
मग एक रन, चार बॉल एक. भावेश जाणं नाही. काय काय बाई नाही तर दुसऱ्या.
आउट आहे.
हो, पाच बॉल एक. सातवी एक, शेवटचा विकेट आहे.
विकेट आहे बाय. हा ठीक आहे.
आता बघूया असं रामूने पण मॅच एक खूप टफ झालेली आहे. पाच बॉल दोन विकेट घेतले आहेत आणि एक रन झालेला आहे.
हा
हो जाऊ नको दाखव.
दिसते का जरा हाईट?
तर गाईस आता आपल्याला किती पाहिजेत? अकरा बॉल सहा रन पाहिजेत आणि शेवटचा विकेट आहे आणि मॅच खूप एक रन झाला ना, एक झाला ना. हा तर आता बघूया एक मॅच किती टफ होते आणि कोण विन होतं त्यामध्ये. आता फिनिशर आलाय, बघूया आता.
दहा.
थोडं मॅच टफ असताना सिंगल काढलेलेच बरे.
पाच चार पाहिजे, चार
आणि बॉलर सध्या प्रेशर मध्ये गेले.
चार पाहिजे. ओराम टाकरे साधा.
फोर फोर आहे फोर आहे फोर आहे.
अरे मार मार. तीन पाहिजे, तीन.
फोर नाही, एक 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 आहे. फोर आहे ना, जोवर पाच जात नाही तो आमचा तो पत्र्याचा हे त्या साईडला पडला पाहिजे.
तीन पाहिजे. मार मार. दोन पाहिजे, दोन.
अरे
सहा बॉल दोन.
Captain versus captain.
आता कॅप्टन आलेला आहे. सहा बॉल दोन याची मी पहिला बॉल प्लेस करेन. पहिलाच बॉल वाईड, थोडा प्रेशर.
वाईट. एक पाहिजे.
अरे एक पाहिजे यार.
प्रेशर मध्ये प्रेशर.
घे गेला.
आणि विनिंग शॉट मारलेला आहे, सिक्स रन. साईजीडी मारलेली आहे आणि याचं असायला ते पहिलाच बॉल पहिला विकेट. <laughs> तर गाईस आता चालली आहे, निघायची वेळ झालेली आहे आणि सगळे चालले आहेत आपापल्या गावी. बाई आपल्या गावी चालली आहे.
मुर्शी मुर्शी
तर आता आम्ही त्यांना सोडायला चाललो आहे, त्या बहाण्याने की आम्हाला काही खाऊला खाऊ खायला पैसे भेटतील. <laughs> तर त्यांना जाऊन सोडूया आपण. बा अजून पण वेळ आहे बाई, राहतेच एक दिवस.
ठेवत ना. उठली आता उठली.
बाय रे, बाय बाय बाय. ए बाय बाय. ए काय सावकाश, पोरांना मारू नका. ए ए पोरांना सांभाळून पोराला. ए गुड इव्हनिंग मित्रांनो, संध्याकाळचे वाजले साडेसहा आणि आता आपण फ्रेश वगैरे झालो आहे. टाइमपास करतो थोडा वेळ इकडे. तर आता प्लॅनिंग चालू आहे, म्हणजे प्लॅनिंग म्हणजे आता सगळ्यांनी भाज्या वगैरे आणल्या आणि आज वेज बिर्याणी करायचं, आज सोमवार आहे. तर आज दोघं जण पार्टी देणार आहेत, मंगेश दादाची ॲनिव्हर्सरी आणि बारकू दादाची ॲनिव्हर्सरी, त्याबद्दल पार्टी देणार आहेत दोघं. तर ते सगळं तिकडे ना भाज्या कापायचं काम चालू आहे, तर तुम्हाला मी दाखवतो.
तर मित्रांनो, आता बिर्याणीची तयारी चालू झालेली आहे. तर तुम्ही बघत असाल तर सर्व लेडीज लोकांनी कांदा भाजी वगैरे जे काय लागतं बिर्याणीमध्ये ते सर्व कटिंग करायला सुरुवात केलेली आहे. जसं आता अंधार अंधार होईल तसा ह्या लोकांचा हात पण एकदम फास्ट फास्ट चालेल.
तर गाईस आता आपण चाललोय, आज पूजेच्या पाया पडायला चाललो आहेत. आपल्यासोबत मोठा ग्रुप आहे.
तर मित्रांनो, तर आपण आलो वरती तांबरवाडीत पूजा पाया पडायला पूजेच्या. तर आपण आहे, आपली सगळी गँग आहे, आपले पप्पा वगैरे पण आलेत. तर फ-, पाया वगैरे पडू आणि आपण फटफट जाऊ खाली, कारण का तिकडे आपल्याला केक वगैरे कटिंग करायचं आहे.
गाईज सर आपण दोन केक आणलेले आहेत ॲनिव्हर्सरीचे, तर तुम्हाला दाखवतो कसं आहे. सेम आहे हे आपले असतात गावचे केक, आपण साखरप्यामधून आणले आहेत.
गावचे केक.
तर आता ही लोकं गेलेत फ्रेश व्हायला, आपलं जेवण पण तिकडे रेडी झालेलं आहे आणि सगळा पब्लिक आपल्याकडे बघतोय.
तर मित्रांनो तुम्ही बघत असाल तर सर्व माणसं जमा झालेली आहेत. आता केक वगैरे कटिंग करायचं आहे आणि गावी वगैरे काय फंक्शन असेल ना तर धमालच येते. तर आणि माणसं पण आपल्याला पाहिजे तेवढी, आणि सगळे एक वर्षानंतर एकत्र भेटत तर अशी खूप धमाल येते. तर आज या दोघांकडून स्पॉन्सरशिप आहे व्हेज बिर्याणी.
ए, ए.
तर मित्रांनो केक तर कटिंग करून झालेले आहेत. आता फटफट जेवायला बसून सगळ्यांना सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत, तर मी पण जाऊन पहिला आधी जेवायला बसतो. तर मित्रांनो आता जेवणाची पंगत चालू झालेली आहे आणि आता सर्वजण जेवायला बसलेले आहेत. लहान मुलं आणि लेडीज लोकं सगळे जेवायला बसले आहेत आणि आम्ही जी पोरं वगैरे तर आपण जेवण वाढतोय. तर तुम्हाला आजचा मेनू माहितीच आहे, व्हेज बिर्याणी, कोशिंबीर आणि सोबत पापडसुद्धा आहेत. तर ह्या खाल्यातसुद्धा आणि त्या खाल्यातसुद्धा बसलेले आहेत. हे ह्यांची पंगत उठली की आपण तिकडे बसू. आपली मुंबईसारखी नसते, मुंबईला आपण घ्यायचं स्वतःहून प्लेट आणि आपलं पाहिजे तिकडे जाऊन जायचं, पण इकडे असं नसतं. इकडे प्र प्रॉपर पंगत बसते आमच्या गावी अजून तरी, आणि मग प्रत्येकाला आपण जेवढं म्हणजे असतो ते आपण वाढतो त्या लोकांना. तर तुम्ही बघत असाल सगळेजण मस्त जेवायला वगैरे बसलेत आता.
तर मित्रांनो जेवलं वगैरे मस्तपैकी आणि आहे ना एकदम तिखट, म्हणजे थोडं नॉर्मली तिखट होतं पण गरमीमध्ये अजून जास्तच वाटलं ते, पण एकदम मस्त झाला आजचा दिवस, एकदम मस्त गेला, खूप धमाल आणि एन्जॉय केला. तर हा ब्लॉग आपण इथेच एंड करू आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि जर ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बघा Royalkarti.